नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण पाहत आहोत महाराष्ट्रातील सर्वात मोठा रानभाजी महोत्सव. या ठिकाणी नाणेघाट येथे हा रानभाजी महोत्सव सुरू होत आहे. या ठिकाणी बऱ्याचशा दुर्मिळ अशा रानभाज्या पण विकायला आलेल्या आहेत, खाण्यासाठी सुद्धा उपलब्ध आहेत. आपण पाहूया आता प्रत्यक्ष जाऊन, प्रत्येक स्टॉल वरती जाऊन आपण पाहूया कुठल्या कुठल्या रानभाज्या या ठिकाणी विकायला आलेल्या आहेत.
करता मला वाटतं आपण या समाजाचा घटक आहोत
नाव काय तुमचं?
अनुसया मुदगुल.
आणि म्हणून या समाजाला पुढे
कुठल्या भाज्या?
ही
आणण्यासाठी सातत्याने
उभा राहून
कुरडूची भाजी,
कार्यरत असणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून मला वाटतं आपण आपल्या
ही कुरडूची भाजी, कुरडूची.
कुरडूची भाजी कितीला वाटा दिला तो?
त्याच्यानंतरचा जो अलिप्त वेळ आहे
ती 30 रुपयाला.
त्याचं काही
तो नेहमीच आपल्या या
हे मुतखड्यासाठी
उपयोग काय होतात
सातत्याने समाजासाठी
खाते.
मुतखड्यासाठी?
देत असता, म्हणून ही देखील
ही कसली आहे?
ही कैल्याची भाजी.
कैऱ्याची भाजी.
आणि म्हणून आपला मला विशेष आपलं
याचं हे कितीला दिलं तुम्ही?
ही 30 रुपयाला ही पण जुडी.
कौतुक आणि अभिमान
30 रुपयाला.
यांचं नेहमीच कौतुक वाटतं. या निमित्ताने खरं तर आज अनेक
कोणता तांदूळ आहे?
जिनी कोळंबा.
आमचे पत्रकार बंधू, मला वाटतं सोशल प्रिंट मीडिया हे सगळे
जिनी कोळंबा. कितीला दिला हा? कसा किलो?
70.
सामाजिक माध्यम देखील या महोत्सवाचं शोभा वाढवण्यासाठी उपस्थित
आणि हे काय?
ताक आहे ताक.
आहेत.
ताक.
मग त्याच्यामध्ये आपले संदीप दादा आहेत, रायचंद
गावठी.
हा गावठी. हे तूप आहे, ते बेडकीचा
शिंदे साहेब आहेत, काजवे साहेब आहेत आणि
हे कोणता पाला आहे?
पाला, बेडकीचा पाला.
सर्वच मंडळी या निमित्ताने आहेत. यांचं देखील या
हे काय?
तूप आहे तूप.
परिवाराच्या वतीने
गावठी.
हा गावठी.
मनपूर्वक स्वागत करते.
गाईचे का म्हशीचे?
आपण आम्हाला बोलवून
म्हशीच आहे, गावठ्या म्हशीच.
गावठी म्हशीचे.
दरवर्षीप्रमाणे यंदाही उपकृत केलं.
हा काय म्हटलं तुम्ही?
आपल्या या ऋषिकेश परिवाराला
बेडकीचा पाला.
याचा काय उपयोग होतोय?
जिथे जिथे आम्हाला शक्य असेल तिथे तिथे थाळीचा
त्याचा डायबिटीज चालत.
डायबिटीस.
सुनाचा जो जो वाटा आमच्या वाटेला येईल तो घेतल्याशिवाय आम्ही राहणार
कितीला वाटा दिला तुम्ही?
केवढ्याला?
नाही, ह्याच माफक अपेक्षा
वाटा कितीला दिला?
50ला.
या निमित्ताने
50.
हे काय आहे तुमच्याकडं?
चाव्या बार.
चावायचा बार कसा दिला?
हा 50ला एक वाटा दिलेला आहे.
रमेश पानसरे.
त्यांचे जे गुण आहेत, मला वाटतं
हे कुठल्या कुठल्या भाज्या आणल्या तुम्ही विकायला?
हे कैल्याची भाजी,
मग खाद्य संस्कृती असेल,
कैलाची.
कैल्याची भाजी.
रानभाज्या असतील, यांना खरं तर चालना
अजून
हे आपले आळूची भाजी, गावठी आळू.
देण्यासाठी सातत्याने ऋषिकेश परिवार असेल,
हे काय?
हे गवती कावळी, गवती
गवती कावळी.
देशाच्या काही
कावळी.
याचा काय उपयोग आहे?
ग्रामपंचायती असतील आणि कृषी विभाग असेल, सातत्याने वेगवेगळ्या उपक्रमांचं आयोजन करत असतात.
याचा उपयोग आहे का, चहामध्ये टाकले ना घालून चहा एकदम सुंदर लागतो आणि डायबिटीस वाल्याला चांगला असतो.
त्यातलाच हा भाग म्हणजे दरवर्षीप्रमाणे थाटामाटात सहभागी आपण सगळेच जण या कार्यक्रमाला होत असतो.
चहा प्या म्हणून त्याला हा चहा द्यावा प्यायला. चहाची तलब झाली तर हा गवती कावळी टाकून थोडी 2-3 दाणं साखर टाकून त्या डायबिटीस वाल्याला दिला ना, डायबिटीस कमी होतो.
हा रानभाजी महोत्सव मला वाटतं आम्ही खाली सगळे राहणारी, पूर्व भागात राहणारी मंडळी
ही भाजी कशी दिली तुम्ही?
ही भाजी दिली अशी
पालक या ठराविक भाज्या खात असतो.
4-5 पानं ना 10 रुपयाला,
आम्हाला इकडची जी
ही भाजीची काय किंमत?
20 रुपये, 20 रुपये, 20 रुपयाला पुडी.
खाद्यसंस्कृती किंवा हा जो रानभाजी महोत्सव आहे या निमित्ताने आल्यानंतर नवनवीन भाज्यांची माहिती मिळते.
आपण पाहू शकता या ठिकाणी अनेक प्रकारच्या भाज्या लगेच येत आहेत.
आता आपण बघतोय की कॅन्सरचं प्रमाण अधिक आहे
काय करायला लागलं तुम्ही आता?
नागलीची भाकरी.
नागलीची भाकरी लगेच
हा,
करोनामध्ये, मला वाटतं एकही
बनवून देता का? भाजी पण आताच तयार करून दिली का?
लगेच लगेच गरम गरम आळूची वाटी असतात.
आदिवासी भागामध्ये सापडला नाही.
कितीला देणार आहे? कितीला?
60 रुपयाला प्लेट.
एक प्लेट 60 रुपयाला एक प्लेट.
हा, एक भाकरी, आळूची वडी, थोडं चायचा बार.
जाणारा जर कुठला समाज घटक असेल तर मला अभिमानाने आदिवासी समाजाचं नाव घ्यावं वाटतं.
हा कसली कसली भाजी?
चायाची भाजी हे काही हे.
आणि त्यामुळे खरं तर ह्या आदिवासी समाज सातत्याने समाजाच्या मुख्य प्रवाहात
आपण पाहू शकता या ठिकाणी अशा प्रकारची भाजी असते, ती बनवून या ठिकाणी दिलेली आहे.
महोत्सव या निमित्ताने कार्यक्रमांचं देखील मुलांचं अभिनंदनपूर्वक स्वागत करते.
चला आपण पुढील स्टॉलवर जाऊया. या ठिकाणी नाव काय?
संजय बांगले.
दरवर्षीप्रमाणे आपण आपल्या या प्रथा,
कोंबडी विकायला आले? कोंबडे
कोंबड कोंबड.
या सांस्कृतिक
काय किंमत आहे याची?
800ला एक, 1500 जोडी.
परंपरा जपण्याचा जो प्रयत्न करतायत त्याला देखील
प्युअर गावठी.
अजून आहेत का?
तुमचं मनभरून कौतुक करते.
आहेत ना.
लोकांना जर घ्यायचं असेल तर आपला मोबाईल नंबर सांगा. लोक आपल्याला घरी
संघाच्या वतीने तालुक्यातील तमाम कष्टकरी माता भगिनींच्या
7350442463.
इथंच राहता का घाटघरमध्ये?
वतीने खरं तर सुरेश जोशी
हा, आज नवळ.
आज नवळे.
सर, मला तुमच्या
ओके.
तर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. पत्रकार संदीप उतरडे या ठिकाणी जेवणाचा आस्वाद घेत आहेत. काय सांगाल, कसं आहे जेवण?
चांगलं जेवण छान आहे, मस्त जेवण आहे,
चौकशी
छान चव आहे. काय दोन आता घेतले रस्ता वाटे, अजून एक रस्ता वाटी घेणार आहे. हो हॅलो,
एक रस्ता जनतेला काय सांगाल?
आता हा हे 12 वर्ष आहे रानभाजी महोत्सवाचं खेकडा, आणि मी आता गावठी चिकन खातोय आणि अतिशय उत्कृष्ट अशी चव आहे. आपण जे हॉटेलमध्ये खातो ग्रेव्ही असलेले जेवण, आणि ही लोक इथंच जेवण बनवत आहेत, साध्या मसाल्यामध्ये जेवण बनवतात आणि अप्रतिम अशी चव आहे. आणि मी सर्व स्टॉल मध्ये जाऊन आलो, कुणीही जेवण चांगलं नाही असं कुणी तक्रार केली नाही. खूप छान चव आहे. जास्तीत जास्त लोकांनी या महोत्सवाला भेट द्यायला पाहिजे. आणि हा महोत्सव फक्त एक दिवसासाठी असतो, हा किमान 8 दिवस चाललं पाहिजे असं नियोजन शासनाने केलं पाहिजे. आणि आता हा नाणेघाटमध्ये आहे, इतर या आदिवासी भागांमध्ये हा महोत्सव मोठ्या प्रमाणात सुरू झाला पाहिजे. आणि खूप म्हणजे खूप चांगले जेवण आहे. आवर्जून तुम्ही या वर्षी जरी आले नसेल तर पुढच्या वर्षी येण्याचा नक्की प्रयत्न करा.
धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहू शकतोय खेकडा या ठिकाणी विक्रीस आलेला आहे. कसा दिला खेकडा?
400 रुपये. 400 हा किलो.
किलो का? हे काय
ते रगत रोहिडा,
याचा काय उपयोग होतोय?
ते रक्तशुद्धीकरण, रक्तशुद्धीकरण.
याचा वापर कसा करायचा?
भुकटी करायची बारीक आणि मग पाण्याबरोबर उकळून प्यायचे.
धन्यवाद. या ठिकाणी अनेक प्रकारच्या भाज्या आपण पाहू शकतो.
कैलाची भाजी, कैला कैला ही कुरडूची.
आजी नाव काय तुमचं?
आणि त्या दगडू बागवत हे गेळ आहेत, कुरडूची भाजी आहे, कैल्याची भाजी संपली.
हे काय आहे? काय उपयोग होतोय?
जायचं बार ये ना, गालफुगे आल्या का उघडायचं आणि त्याला लेप द्यायचं, मग त्या गालफुग्या वसरून जात्यात. फिसका जरी झालं कुठं सुजलं तरी त्याला पण लेप दिला ना ते पण वसरून जात.
कसं दिलं हे?
10 रुपयाला.
10 रुपयाला एक.
हा, आणि 20 रुपयाला.
कुठं भेटतोय?
हे रानात जंगलामध्ये भेटत.
या ठिकाणी पाहू शकतो अनेक. ही साल कसे?
चाल ही अर्जुन सादाड्याची आहे, ही कुड्याची आहे, ही रगत रोड्याची आहे आणि ती बाकीची औषधं त्यांची आहेत.
नाव काय?
अर्जुन साजऱ्याची साल आहे.
त्याचा काय उपयोग होतोय?
याचा उपयोग आहे, जखम झाली बरी होत नसेल तर याची भुकटी करायची. भुकटी केल्यानंतर मग ती भुकटी सोडायची, पूर्ण कपडे घेऊनच उठणार. ही 500 रुपये.
हे काय
ही याची कुड्याची साल आहे. ही साल आहे ना, कसं पितो द्या, पूर्ण जाळून काढते ते पीठ. त्याची पावडर करा, नाही तर मग उकळून प्या. ही रगात साल आहे, रक्ताच्या गाठी कशा होऊ द्या, एवढं उकळायचं एक ग्लास पाण्यामध्ये ही पावडर भिजत टाकायची. भिजल्यानंतर पावडर केली तरी चालत.
पावडर करायची का? पावडर करायची.
ही भिजत टाकल्यानंतर ती भिजली तर दुसऱ्या दिवशी सकाळचं उकळायची, रक्तावानी लाल होणार. ग्लासभर पाण्यामध्ये ग्लासभर पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये ते अर्धा ग्लास करायचं, एवढं वाटवायचं, रक्तावानी लाल होणार, रक्ताच्या गाठी पूर्ण बरा होणार.
हे काय?
हे पूर्ण कसा गॅप असू द्या तुमचा, कोणता गॅप असू द्या, फक्त सळ्या जर टाकल्या तो मात्र औषध खायचं नाही, सळ्या निघणार नाही.
कसला गॅप?
मणक्याचा गॅप असू द्या तुमचा, कुठला कमरेतला गॅप असू द्या, आणि पेरलेस वाला कसा माणूस असू द्या.
याला काय बोलतात?
हे कडकिंदे, तीन प्रकारचे कडकिंदे, तर तो काही विषारी कडकिंदे माहिती असलं तरच आणायचा, नाही तर हा कंद अमरकंदापेक्षा जास्त पावरचा येतो. आणि ह्या मुळे आहेत, ह्या मुळे आहेत, ह्या अमरकंदाच्याच प्रकारच्या मुळे आहेत. ह्या मुळ्या त्याच्यामध्ये वाटायच्या, त्याचा मसाला तयार करायचा. माळकरी असला तर सोयाबीन मध्ये बनवायचा, नाहीतर मग मटणात बनवायचा. दुसऱ्या दिवशी ते घट्ट होणार, इतका पावर आहे याला. आणि पूर्ण गॅप भरणार, पेरलेचा माणूस शेणा शेणा चालू होणार.
आणि हे काय?
हा बेडकीचा पाला, याचा तापाला उपयोग आहे.
याचा काय उपयोग होतोय?
लहान मुलांना जरी ताप आला, याचा रस केला, अंगाला चोळला तरी बरा होतो, ताप लगेच उतरतो. आणि साखर वाढली आणि ते जरी याचा थोडासा पाला ठेचला, उकाळला आणि तो प्याला तरी त्याचा साखर कमी होते.
या जे औषधी आहेत या वर्षभर तुमच्याकडे अवेलेबल असतील का?
हो, असं.
जर लोकांना घ्यायचं असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा आणि पत्ता सांगा तुमचा.
हा घ्या, 9356046175.
तुमचं नाव आणि पत्ता परत सांगा.
दगडू बाबुराव भागवत, राहणार अंजनावळे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. Mobile number 9356046175.
Okay, धन्यवाद.
सीमा दगडू लोखंडे.
हे काय
हे कावडीच्या मुळ्यात.
आणि हे काय?
हे हान देत.
तिचा काय उपयोग होतोय?
ते जेवण जात नसेल तर जेवण जातंय.
आणि हे काय याच्यामध्ये?
हे विरटत बा विरट.
बाळ हिरडा.
हा, ते खोकल्यासाठी चालतात.
आणि हे
हे डायबिटीस साठी चालतंय, शुगर डायबिटीस.
या भाज्या कसल्या?
ही चाव्याची भाजी आहे, चाव्याचा भार. ही कैल्याची भाजी आहे, ही कुरडीची भाजी आहे, मुचकट्यासाठी चालते.
वाटा कसा दिला हा?
ह्यो बाटा 50 रुपयाला दिलाय.
आणि हे
हे 50 रुपयाला दिलाय.
खेकडी आहे. खेकडी कशी आहे?
या ठिकाणी आपण पाहू शकतो खेकडी पण विकायला आणलं. खेकडी कशा दिला तुम्ही?
500 रुपये किलो दिल्यात.
500 रुपये किलो.
हा.
काय सांगाल?
हे काय आताच आलंय. आहे व्यवस्थित सर्व, गर्दी भरपूर आहे. आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये रानभाज्या वगैरे ज्या दुर्मिळ आहेत त्या रानभाज्या बी ते सर्रास आहेत आणि लोकांनी त्याचा आनंद घ्यावा, एन्जॉय करावी. ओके.
या ठिकाणी आपल्याला स्पेशल एक ताट बनवलेलं आहे. तुमचं नाव सांगा.
सागर हरिबा शेळके.
कुठून आले तुम्ही?
गंगाधर आहे.
गंगाझरी ना?
हा.
काय कसलं आहे, काय ताट कसलं आहे?
हे गावठी कोंबडाचा मटण आहे.
गावठी कोंबड्याचं. कितीला ताट दिलंय?
हो, हे 250ला दिले.
250 दिलंय.
हो.
कस काय प्रतिसाद, कस काय इथं?
आता पर्स आता भेटला आम्हाला म्हणजे लोकांना चांगलं भेट.
पहिलं वर्ष आहे का अगोदर आले होते तुम्ही?
हा ना, पहिला वर्ष आणि पहिला दिवस आहे आज.
हा,
कधी याच्या पुढे नाही आज.
या ठिकाणी पाहू शकताय. हे काय आहे?
बिर्याणी.
बिर्याणी कितीला दिली?
200.
200 रुपयाला. आणि हे ताट,
200.
ताटामध्ये काय काय स्पेशल?
भाकरी आहे.
बोल ना, काय काय तुम्ही सांगा. नाव सांगा तुमचं अगोदर नाव.
बाजरीची भाकर आहे. माझं नाव इनामदार सुफियान.
इनामदार. कुठून आले तुम्ही?
सुराळे.
सुरळे. हे ताटामध्ये काय काय?
हा इंद्रायणीचा भात आहे, त्याच्यानंतर बाजरीची भाकर आहे, चिकन रस्सा आहे आणि सॅलड आहे.
हा, कितीला दिलं ताट?
200 रुपयाला.
कसा ग्राहकांचा कसा प्रतिसाद आहे या ठिकाणी?
प्रतिसाद अत्यंत म्हणजे विलोभनीय, चांगला आहे.
चांगला आहे.
कल्पना केली नव्हती एवढं काय.
किती वर्ष आहे तुमचं?
आम्ही पहिल्यांदाच आलोय.
पहिल्यांदाच.
हो.
आपण पाहू शकता या ठिकाणी अनेक औषधी पण या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण विचारू त्यांना. नमस्कार दादा,
हॅलो, आम्ही तळेरानवरून आलो.
कुठून आले तुम्ही? नाव काय तुमचं?
जिजाभाऊ हरिभाऊ भवानी.
कुठल्या कुठल्या औषधी विकायला आले तुम्ही?
सर्व औषध आहेत सगळे. कोणाचा सांधा दुखत असेल, कंबर दुखत असेल किंवा शुगर असेल, ते सगळ्यासाठी ते वापरलं जाते औषध.
ग्राहकांना जर घ्यायचं असेल किंवा तुमच्याकडे संपर्क करायचा असेल, एखादा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
आमचा मोबाईल नंबर आहे 8432893787. हा कॉन्टॅक्ट नंबर आहे माझा.
आणि राहत आहे कुठं?
तळेरान.
ओके, धन्यवाद. हे कुठली औषधी आहेत?
हे अमरकंद.
हे कसे दिले?
हे अमरकंद हे 500 रुपये किलो.
500 रुपये. याचा उपयोग सांगा ना जरा.
याचा उपयोग सर हाड सांध म्हणजे सांधे गुडघे काही हे दुखत असतील तर त्यासाठी ते वापर केला जातो. हा हे आपण खीर करायची, खिरीमध्ये तुकडे तुकडे बारीक बारीक छोटे छोटे करायचे, किसायचा आणि त्याच्यात ते टाकायचं आणि ती खीर तयार केली की आपण खायची. मग त्याच्यापासून आपल्याला त्याचा उपयोग होईल.
अनेक प्रकारच्या रानभाज्या आहेत. कसली भाजी आहे?
कैल्याची भाजी
कैल्याची. कशी दिली?
ती 30 रुपये.
कशी करायची माहिती का काही?
ती हरभऱ्याची भाजी करते तशी, हरभऱ्याची भाजी बनवते तशी.
आपण पाहू शकतो आणखी चायचा बार
हा, चहाच्या बाहेर
कसा दिला?
50 रुपये वाटा, 50.
हो नमस्कार.
कुठून आले?
सिद्धेवाडी कोटमवाडी.
काय खरेदी केलं आजच्या रानभाजी?
खरेदीचं काय नाही, भाजीपाला व्यवसाय नाही का, रानभाज्या हे बघण्यासाठी आलोय.
काय वाटतं, कसं वाटलं रानभाजी महोत्सव?
चांगलं आहे, भारी, मस्त, एक नंबर.
नमस्कार नमस्कार सर, नमस्कार म्हटलं.
नमस्कार नमस्कार. मी प्रशांत भांगरे आहे. मी साकेरवाडी माझं गाव आहे आणि ईशादी शेळकंदे.
नमस्ते
सर, कसा वाटला रानभाजी महोत्सव?
नमस्ते, मी ईशादीन शेळकंदे. हा अत्यंत प्राचीन आणि ऐतिहासिक ठिकाणी हा जो आदिवासी रानभाजी महोत्सव आयोजित केलेला आहे, या महोत्सवामध्ये येऊन खूप आनंद वाटला. लहानपणी आम्ही आजीच्या हाताने खाल्लेल्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्यांची चव बऱ्याच वर्षांनी चाखायला मिळाली आणि त्या निमित्ताने या भागातल्या पर्यटनाला चालना मिळेल अशा प्रकारे हा महोत्सव चालू आहे. आयोजकांनी खूप चांगल्या पद्धतीने आयोजन केलेलं आहे. पुढच्या वर्षभराच्या कालावधीमध्ये वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून अधिक भव्य अशा स्वरूपाचा हा महोत्सव आयोजित केला जावा आणि त्याची माहिती जी आहे विशेषतः मुंबई आणि पुण्यामधल्या लोकांपर्यंत जर पोहोचली तर ह्या पश्चिम घाटामधल्या विविध नैसर्गिक वनस्पती ज्यांचा आपल्या शहरामधल्या दैनंदिन जीवनामधील जे आजार आहेत त्या आजारांवरती उपचार जर त्यांना व्हायला लागले तर नैसर्गिक आयुर्वेदाचं महत्व त्यांना निश्चितपणे कळेल आणि त्या निमित्ताने या महोत्सवाच्या निमित्ताने या निसर्गरम्य ऐतिहासिक अशा परिसराला ते भेट देतील अशी निश्चितपणे मला आशा आहे. संयोजकांनी अतिशय उत्तमपणे हा केलेला आहे. आपल्या माध्यमातून मी सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त संख्येने या महोत्सवाला आपण भेट द्यावी आणि नैसर्गिक जीवनशैली कशी असावी आणि नैसर्गिक आहार काय असावा याची माहिती आपण घ्यावी असे मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
ए इकडे ये. सर नमस्कार, काय सांगाल आजच्या रानभाजी महोत्सवाचं चव तुम्ही घेताय, काय सांगाल?
खरं तर आजचा रानभाज्या असा आहे, अतिशय चांगल्या पद्धतीने खरं तर एक निसर्गाच्या वातावरणामध्ये अतिशय सुंदर आहे आणि त्या ठिकाणी आम्ही आज आनंद लुटत आहे. काय म्हणू काय?
सर नमस्कार, कुठून आला आपण?
मी मंचर या ठिकाणावरून आलेलो आहे आणि अत्यंत चांगला असा उपक्रम सर्व आदिवासी बांधवांना त्या ठिकाणी त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आणि ज्या भाज्या कधी आपण प्रत्यक्षात पाहिल्या सुद्धा नाहीत या भाज्यांचा आस्वाद घेण्यासाठी आदिवासी भागातील सगळे जातील जुन्नर, आंबेगाव, खेड या सर्वच आदिवासी भागात अनेक त्या ठिकाणी पर्यटक या निमित्ताने आलेले आहेत आणि चांगला अनुभव घेताना आपल्याला सगळ्यांना हे पाहायला मिळतात. ते खूपच चांगला अनुभव आहे.
सर नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
आम्ही कल्याणवरून.
काय सांगाल, जो आस्वाद घेताय तुम्ही आता रानभाज्यांचा, त्याबद्दल काय सांगाल?
खूप सुंदर रानभाजीचा मेळावा सादर केला आहे आणि अलग अलग जंगलात रानभाज्या त्याचा सुंदर आदवास आम्ही घेत आहे. आमचे साहेब बोलत आहेत.
तर काय सांगाल, कशी चव आहे हॉटेलमध्ये मिळणारी चव आणि ही चव, या काय फरक आहे याच्यामध्ये?
जमीन आसमानचा फरक आहे. आदिवासी संस्कृती आणि रानभाज्या, या रानभाज्या नुसत्या चविष्टच नाहीत तर आरोग्यदायी आहेत आणि आरोग्याला फायदा करणाऱ्या आहेत. आणि त्याची जी संस्कृती आहे, त्याच्याबद्दलची जी माहिती आहे, ती माहिती या महोत्सवामध्ये मिळते. ओली भाजी मिळते, बनवलेली भाजी मिळते, सुकी पातळ भाजी मिळते. आणि इथं आल्याच्या नंतर खरोखर निसर्गामध्ये जे चमत्कारिक गुणधर्म आहेत ते चमत्कारिक गुणधर्म आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामुळं आम्ही या महोत्सवाला मुंबईवरून आलो आणि वेगवेगळ्या भाज्या, वेगवेगळ्या भाज्यांचे रस्से आम्ही या ठिकाणी आनंद घेत आहोत.
धन्यवाद सर.